लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपने प्रचाराला गती दिली असून मतदारांपर्यंत थेट पोहोचत विकासाचा संदेश देण्यासाठी भाजपकडून प्रचार रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आलाय. प्रभाग क्रमांक दहाच्या विविध भागातून काढण्यात आलेल्या या प्रचार रॅलीत भाजपचे अधिकृत उमेदवार विश्वास चिंतामण नागरे, कलावती इंद्रमान सांगळे, माधुरी गणेश बोलकर आणि समाधान नामदेव देवरे हे सहभागी झाले होते. पक्षाचे झेंडे, घोषणा आणि कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग रॅलीत पाहायला मिळाला. प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. परिसरातील विकास कामे, नागरी सुविधा, स्वच्छता आणि मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी भाजप कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी नागरिकांनी माध्यमांशी संवाद.
नमस्कार. आम्ही उमे- आम्ही उमेदवारांची चांगली निवडणूक करून आमच्या विभागातली विश्वास आपण नागरिक यांच्या पाठीमध्ये आमच्या विभागामध्ये चांगले कामं करतील. आम्हाला यांची फिक्स अंमलबजावणी आहे. आम्ही त्यांच्याकरता त्यांना दहा मधून निवडून आणण्याची पूर्ण क्षमता आहे. आम्ही त्यांना निवडून देऊ आणि आम्ही कार्य करू.
आमच्या नगरामध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत ते नगरसेवक नसताना सुद्धा आणि सत्तेत नसताना सुद्धा आमच्याकडे रात्री बेरात्री सुद्धा धावून येतात आणि ते नगरसेवक झाल्यानंतर नक्कीच ते आम्हाला पूर्णपणे साथ देतील. यासाठी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार पूर्णपणे शंभर टक्के एकशे एक टक्का त्यांना निवडून द्यावे हीच माझी आमची विनंती आहे.
दहाचे जे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे, हे नगरसेवक नसताना आमच्या एवढ्या अडीअडचणींना धावून आले, पण आता ते प्रत्यक्षात नगरसेवक पदासाठी उभे आहे, तर निवडून आल्यावर त्यांना आमचे <clears throat> निवडून आल्यावर ते फारच याच्यापेक्षा फार चांगलं काम करतील ही आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतोय आणि भारतीय जनता पार्टीचाच विजय होईल असं आम्हाला वाटतं.
क्रमांक दहा मधील जे आता उमेदवार दिलेले भारतीय जनता पार्टीचे ते एकदम व्यवस्थित आणि चांगले सुसंस्कृत आहेत. कारण आम्हाला अनुभव आहे की ते सत्तेत नसताना सुद्धा अं, आमच्या अडीअडचणीला धावून येतात. कुठलीही सत्ता नसताना ते काम करता. आम्ही जे समस्या सांगितलं ते करून टाकता. आणि जर हे उमेदवार निवडून आले तर खूपच छान होईल आणि प्रभागाचा विकास होईल आणि भयमुक्त असा <clears throat> दहा प्रभाग क्रमांक दहा होईल असं आम्हाला वाटतं.
या प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले असून येत्या काळात मतदारांशी संपर्क वाढवण्यावर भर दिला जाणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. रोहित वाघ, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.